नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. येणाऱ्या शिवरात्रीनिमित्त श्री शंभू महादेवाचे अतिशय भावस्पर्शी असे भजन सादर करत आहे. भजनाचे गीतकार आहेत श्री प्रकाश गिरडकर सर. गिरडकर सरांच्या अप्रतिम लेखणीतून साकार झालेले अनेक भक्तिगीतं ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद. शंकराचा डमरू खूप अनमोल, खूप अनमोल, जय भोले जय भोले जय भोले बोल. शंकराचा डमरू खूप अनमोल, खूप अनमोल, जय भोले जय भोले जय भोले बोल. जय भोले जय भोले जय भोले बोल. शंकराचा डमरू खूप अनमोल, खूप अनमोल, जय भोले जय भोले जय भोले बोल. शंकराच्या हाती डमरू त्रिशूल, जटेतून वाहे गंगा झुळ झुळ. शंकराच्या हाती डमरू त्रिशूल, जटेतून वाहे गंगा झुळ झुळ. माथ्यावरी चंद्र खूप अनमोल, माथ्यावरी चंद्र खूप अनमोल, जय भोले जय भोले जय भोले बोल. शंकराचा डमरू खूप अनमोल, खूप अनमोल, जय भोले जय भोले जय भोले बोल. जय भोले जय भोले जय भोले बोल. शिवाच्या ललाटी चंदन टिळा, शिवाच्या ललाटी चंदन टिळा, गळ्यात शोभती रुद्राक्ष माळा, गळ्यात शोभती रुद्राक्ष माळा. तिसरा डोळा त्याचा खूप अनमोल, तिसरा डोळा त्याचा खूप अनमोल, जय भोले जय भोले जय भोले बोल. जय भोले जय भोले जय भोले बोल. शंकराचा डमरू खूप अनमोल, खूप अनमोल, जय भोले जय भोले जय भोले बोल. जय भोले जय भोले जय भोले बोल. सुंदर दिसती कुंडलाचे कान, सुंदर दिसती कुंडलाचे कान, अंगात शोभते वाघांबर छान, अंगात शोभते वाघांबर छान, गळ्यात नाग त्याच्या खूप अनमोल, गळ्यात नाग त्याच्या खूप अनमोल. जय भोले जय भोले जय भोले बोल, जय भोले जय भोले जय भोले बोल. शंकराचा डमरू खूप अनमोल, शंकराचा डमरू खूप अनमोल. जय भोले जय भोले जय भोले बोल, जय भोले जय भोले जय भोले बोल. माझ्या शिवाचा रे सावळा रंग, माझ्या शिवाचा रे सावळा रंग, शोभुनिया दिस त्याचे भस्माचे अंग, शोभुनिया दिस त्याचे भस्माचे अंग. नंदाचे वाहन त्याचे खूप अनमोल, नंदाचे वाहन त्याचे खूप अनमोल. जय भोले जय भोले जय भोले बोल, जय भोले जय भोले जय भोले बोल. शंकराचा डमरू खूप अनमोल, खूप अनमोल. जय भोले जय भोले जय भोले बोल, जय भोले जय भोले जय भोले बोल, जय भोले जय भोले जय भोले बोल. धन्यवाद.